shreeswamismarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चोवीस जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत आषाढ अमावस्या. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या आपण साजरी करत असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे हे स्वच्छ करून प्रज्वलित करून त्यांची पूजा ही केली जाते आणि त्यासोबतच घरातील लहान मुलांचे औक्षणसुद्धा केले जाते, म्हणजेच लहान मुलांना देखील ओवाळलं जातं. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला, वातींना, ज्योतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्राणालाही प्राणज्योत असे म्हटले जाते. दिव्याची ज्योत ही पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्यामुळे दिव्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळेच दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक मानला जातो आणि म्हणून मुलांना सुद्धा वंशाचा दिवा असे म्हटले जाते. आणि म्हणून या दिवशी प्रत्येक आईने कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे कायमचे नष्ट होईल. मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल. तर असा हा दिवा कसा लावायचा आहे, त्या दिव्याचा नंतर काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या दीप अमावस्येला संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही दिवे लागण्याची वेळ असते. यावेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर अतिउत्तम राहील. ज्यांना शक्य नाही त्यांनी बारा वाजेपर्यंत केला तरी चालेल, कारण रात्री साडेबारा वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये किती लहानातला लहान मुलं असेल किंवा मोठ्यातली मोठी मुलं असेल, मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
तसेच तुमचा मुलाचं जर लग्न झालेलं असेल, मुलीचं लग्न झालेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. वर्षातून एकदाच केला जाणारा हा उपाय आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक आईने हा उपाय नक्की करा. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय जर केला तर तुम्ही स्वतः मुलांमध्ये बदल बघू शकतात. मुलांच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण दिव्याचा प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं म्हटलं जातं. आणि म्हणून मुलांसाठी जर हा दिवा तुम्ही लावला तर मुलांचं आयुष्यसुद्धा उजळून जाईल. त्याचप्रमाणे संकट दूर करून मुलांचे आयुष्य देखील नवीन उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपली मुलं ही भविष्यातले जबाबदार नागरिक असतात, त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. दीप अमावस्येला मुलांचं औक्षण केलं जातं, मुलांसाठी दिवा लावला जातो, त्यामागे एक छोटीशी कथा सांगितली जाते. तर ती कथा मी तुम्हाला अगदी दोन वाक्यामध्ये सांगते. तर यमुनेच्या तीरावर दररोज गाई गुरे मृत्युमुखी पडत होती, तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णांना कळते आणि यानंतर बाळकृष्ण हे यमुनेमध्ये उडी मारून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरीवादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदे सकट सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णांची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली आणि तेव्हापासूनच दीप अमावस्येला मुलांचं औक्षण केलं जातं. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. थोडीशी गव्हाची कणिक मळा, त्यामध्ये हळद घालायची आहे, कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही गोड पाणी घालून, गुळाचं पाणी घालून हा दिवा तयार केला तरी चालेल किंवा फक्त गव्हाचं कणिक मळून हा दिवा तयार केला तरीसुद्धा चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. कुठलंही तेल तुम्ही घालू शकता, मोहरीचं, तिळाचं किंवा साधं तेल घालायचं आहे. फक्त तुम्हाला तूप घालायचं नाही, कारण तुपाच्या दिव्याने मुलांना ओवाळलं जात नाही. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला जी कलाव्याची वात असते, ज्याला रक्षसूत्र देखील म्हटलं जातं किंवा लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागासुद्धा म्हटलं जातं, तर या रक्षासूत्राची वात जी आहे तर ती आपल्या त्या दिव्यामध्ये लावायची आहे. रक्षासूत्र नसेल तर दुहेरी कापसाची वात घ्या, त्याला हळद आणि कुंकू लावून लाल पिवळी बनवा आणि ती वात त्यामुळे तुम्हाला लावायची आहे. रक्षासूत्राची वात लावल्याने आपल्या मुलांचं संरक्षण होत असतं, म्हणून ती वात लावली जाते. यानंतर काय करायचं, एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. सोबतच त्या ताटामध्ये थोडासा कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. अखंड अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहेत, म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले हे तांदूळ नसावे असे थोडेसे अखंड तांदूळ तुम्हाला ताटामध्ये ठेवायचे आहेत. फुलांच्या पाकळ्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही ठेवू शकता. यानंतर तुम्हाला सोन्याची एखादी वस्तूसुद्धा ठेवायची आहेत. मग तुम्ही अंगठी किंवा एखादी सोन्याचं जे काही असेल तर ते सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला या दिव्याने आपल्या घरातील देवांना ववाळायचं आहे. खास करून बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर बाळकृष्णांना तुम्हाला या दिव्याने ओवाळायचं आहे. यानंतर देवघरासमोरच एक पाट ठेवायचा आहे किंवा एक आसन ठेवायचं आहे, आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे. यानंतर सर्वप्रथम मुलांच्या कपाळावरती गंध लावा, त्यावरती अखंड अक्षर तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर सोन्याची वस्तू जी तुम्ही घेतलेली आहे तर ती मुलांच्या कपाळी लावून मुलांवरून तुम्हाला तीन वेळा फिरवून घ्यायचे आहेत. यानंतर या दिव्याने मुलांचं औक्षण करायचं आहे, मुलांना ओवाळायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही मुलांना ओवाळणार आहे तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलामध्ये तेज, धैर्य, शौर्य यासारख्या सर्व गोष्टी प्राप्त होऊ दे, मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ दे अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून या दिव्याने मुलांचं औक्षण करायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवायचे आहे का, तर नाही, एकच असा कणकेचा दिवा तुम्हाला तयार करून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता तुमच्या मुलांचं मुलींचं औक्षण करून झाल्यानंतर ना हा दिवा तुम्हाला एका ठिकाणी ठेवायचा आहे. तर बघा, जिथे तुमची मुलं अभ्यास करतात तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. तिथं ठेवणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्येच तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर हा दिवा जो आहे तर तो ठेवू शकता. हा दिवा तुम्ही लावल्यानंतर ना कमीत कमी बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची विशेष काळजी घ्या. जितक्या जास्त वेळ हा दिवा तेवत राहील तितके याचे चांगले परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आता दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला संध्याकाळी मुलांना दिव्याचं औक्षण करून झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्या, सोबत दोन लवंग घ्यायचे आहेत आणि मुलांवरून वरपासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला या दोन वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. अमावस्या आहे, अमावस्या हा नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, नजरदोष दूर करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जर तुम्ही मुलांवरून ह्या दोन वस्तू उतरवून टाकल्या तर मुलांची सर्व संकटं, इडापिडा किंवा नजरदोष लागलेली असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते. या दोन वस्तू उतरवल्यानंतर ना घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि लांब तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहू नका, सरळ तुम्हाला घरी येऊन हातपाय स्वच्छ करून जी काही तुमची कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत.
आता घरात दोन मुलं असेल ना तर वेगवेगळे काळे तीळ घ्या, वेगळ्या दोन लवंग घ्या आणि वेगवेगळे उपाय तुम्हाला करायचे आहेत. एका मुलावरून या वस्तू उतरल्यानंतर ना दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायच्या नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हे दोन उपाय आवर्जून करायचे आहेत. प्रत्येक आईने मुलांसाठी हे उपाय नक्की करा, कारण हा अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. या दिवशी सुवर्ण योग देखील निर्माण झालेला आहे. दीप अमावस्या आहे, gurupushyamruth योग सुद्धा आहे आणि मासिक शिवरात्री सुद्धा आहेत आणि राजयोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.